नमस्कार, आपल्या आठवणीतलं बालभारती या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण जुन्या पाठ्यपुस्तकातील कोणाचे ग कोणाचे ही कविता पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. कोणाचे ग कोणाचे सुंदर डोळे कोणाचे, त्या पाण्यातील माशाचे की माझ्या बाळाचे. कोणाचे ग कोणाचे लाल गाल ग कोणाचे, झाडावरच्या गुलाबाचे की माझ्या बाळाचे. कोणाचे ग कोणाचे गोड बोल ग कोणाचे, त्या गाणाऱ्या मैनेचे की माझ्या बाळाचे. कोणाचे ग कोणाचे रूप गोजिरे कोणाचे, आकाशातील चंद्राचे की माझ्या बाळाचे. मित्रांनो, तुम्हाला ही कविता कशी वाटली ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि असेच धडे व कविता ऐकण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवरती अपलोड केलेले बाकीचे व्हिडिओ बघायला तुम्ही विसरू नका. धन्यवाद.